इंगळी येथे बालक पालक आरंभ मेळाव्यातून सदृढ बालक घडवण्याचा संदेश. हातकणंगले तालुक्यातील इंगळीमध्ये सदृढ बालक घडवण्याचा संदेश देण्यात आला. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले 2 अंतर्गत 24 एप्रिल 2025 रोजी इंगळी येथील कन्या विद्या मंदिरात बालक पालक आरंभ मेळावा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बाळाच्या जन्मापासून त्याच्या सदृढीकरणासाठी कोणकोणती पोषण आहार द्यायचे, बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी काय केलं पाहिजे, त्याला मोबाईलपासून अलिप्त ठेवून खेळासाठी प्रोत्साहन द्यायला याची पूर्णतः माहिती देण्यात आली. त्याचबरोबर गरोदर मातांनाही मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बाल विकास प्रकल्प अधिकारी सुप्रिया पवार, लोकनियुक्त सरपंच दादासो मोरे, उपसरपंच सूरज बुगटे, ग्रामपंचायत सदस्य मियालाल पटेल, युवराज चव्हाण, सुरेश चौगुले, शिवाजी चौगुले, ग्रामपंचायत सदस्या चंद्रकला मगदूम, आकाताई बिरांजे, सुमया नायकवडे, सुरेखा नाईक, अंगणवाडी सुपरवायझर शुभांगी बुवा, निकिता पाटील, स्मृती खांडेकर, कन्या शाळा मुख्याध्यापक सावर्डेकर व कुमार शाळा मुख्याध्यापक पाळेकर सर आणि भागातील पालक, बालक, गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी मुली आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. यावेळी माझी कन्या भाग्यश्री योजनेची पावती वाटप करण्यात आली. या कार्यक्रमातून मुलांना खेळणी नको खेळ हवा हा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. यावेळी गावातील महिला, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई.
आज इंगळी या गावामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातकणंगले 2 या अंतर्गत आरंभ बालक व पालक मेळावा आयोजित केलेला होता. तर आरंभ म्हणजे 0 ते 3 वर्ष या वयोगटातील जी बालकं आहेत त्या बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काय काय ॲक्टिव्हिटीज आपण घरी घेऊ शकतो, घरात असणाऱ्या वस्तूंच्या माध्यमातून आपण टाकाऊपासून टिकाऊ खेळणी बनवून त्या खेळण्यांच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याबाबत आज आमच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी स्वतः बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून इथं उपस्थित सर्व पालकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि या सर्व मार्गदर्शनाचा पालकांना त्यांच्या बालकांच्या विकासासाठी नक्कीच उपयोग होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
आज आरंभ बालक पालक मेळावा आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी आमची पूर्व तयारी एक 8 दिवसापासून चाललेली आहे. आमच्या चंदूर गावच्या इंगळी आणि तसेच इंगळी गावच्या सर्व मदतनीस सेविका यांनी येऊन आम्हाला इथं भरपूर प्रमाणात सहकार्य केल्याबद्दल आणि इथं आपला कार्यक्रम हा उत्स्फूर्तपणे साध्य केल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी मानतो. तसेच आम्हाला ग्रामपंचायतीचे मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे, याबद्दल आम्ही ग्रामपंचायतीचे पण आभारी आहोत.